लाखांदूर तालुक्यातील ग्राम दिघोरी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये 3 शिक्षक कार्यरत असून 5 शिक्षकांचे पगार काढत असल्याची तक्रार काही नागरिकांनी केली होती. ही तक्रार गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली होती. मात्र ही केलेली तक्रार साफ खोटी असल्याचं जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक यांनी सांगितलं. शाळेला विनाकारण बदनाम करण्यासाठी कटकारस्थान रचलं गेलं असल्याचं मुख्याध्यापकांकडून सांगण्यात येत आहे.
मी सुनील खंडाईत, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय दिघोरीमध्ये ते कार्यरत आहे. माझ्या शाळेमध्ये एकूण 5 घड्याळी तासिका शिक्षक कार्यरत आहेत आणि पाचही घड्याळी तासिका शिक्षकांचं वेतन हे नियमानुसारच काढण्यात येते. तक्रारकर्त्यांनी असं म्हटलं आहे की 3 शिक्षक कार्यरत असून 5 शिक्षकांचा पेमेंट काढण्यात येतो, हे त्यांचं म्हणणं निरर्थक आहे. आणि त्यांनी मला यापूर्वी पगार वाढवून घेण्याची मागणी मला केली होती, परंतु ते माझ्या हातात नसल्याने मी त्यांचा पगार काही वाढवू शकत नाही. त्यामुळे त्यांनी आकसापोटी आणि सूडभावनेने अशा प्रकारला शाळेची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचा हा जो आरोप आहे हा बिनबुडाचा आहे आणि त्यांनी जी तक्रार केली त्यामध्ये काहीही अर्थ नाही, तथ्य नाही.
आता जे शिक्षक आहेत ज्यांनी तक्रार केली ते आता सध्या सुट्टीवर आहेत की आता सध्या सुरू आहे त्यांचं?
त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा अर्ज केलेला नाही. मी त्यांना या संदर्भात फोन केला होता, परंतु ते माझ्या फोनही उचलत नाही. जवळपास आता 8 ते 10 दिवस झाले आहेत, ते बिना अर्जाने शाळेमधून ते येत नाही आणि ते का बरं येत नाही अशी त्यांचा कुठल्याही प्रकारचा अर्ज नाही. मी त्यांना फोनवर विचारणा केली, परंतु ते फोन उचलण्याच्या मनस्थितीत नाहीत, त्यामुळे ते शाळेमध्ये येत नाहीत सध्या.
म्हणजे कुठेतरी बदनाम करण्याचं षडयंत्र रचला गेला
त्यांनी हो, त्यांनी शाळेला बदनाम करण्याचा, शिक्षकांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यांचे आरोप हे बिनबुडाचे आहेत. आणि हा
तक्रारदाराचं असं सुद्धा म्हणणं आहे की आम्ही जी गोष्ट आहे मुख्याध्यापकाच्या लक्षात आणून दिली असता मुख्याध्यापकांनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली.
नाही, त्यांना अशा प्रकारचा कुठल्याही मी अभद्र भाषेमध्ये किंवा वाईट शब्दामध्ये असं काही बोललो नाही त्यांना. त्यांचं म्हणणं हे चुकीचं आहे.